Bageshwar धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांच्यावर लखनौ विश्वविद्यालयाच्या प्राध्यापकाने गंभीर आरोप केले आहेत. प्राध्यापक रविकांत चंदन यांनी शास्त्री यांच्यावर महिलांच्या तस्करीचा आरोप लावला आहे, ज्यामुळे आता मोठा वाद निर्माण झाला आहे. यानंतर प्राध्यापक रविकांत यांच्या विरोधामध्ये मध्य प्रदेशच्या छतरपूर येथील बमिठा पोलीस ठाण्यात FIR देखील दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपशील समजून घेण्यासाठी या घटनेची पार्श्वभूमी, कारणे, पुरावे आणि धीरेंद्र शास्त्री यांची या प्रकरणावर काय प्रतिक्रिया आहे हे आपण पुढच्या काही मिनिटातच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. या प्रकरणाची सुरुवात गेल्या महिन्याच्या 28 तारखेला म्हणजेच 28 जुलैला मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील लवकुशनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली, जेव्हा पोलिसांनी एका रुग्णवाहिकेची तपासणी केली. या रुग्णवाहिकेत 13 महिला होत्या, ज्यांना जबरदस्तीने कुठेतरी नेले जात असल्याचा आरोप होता. पोलीस तपासात असे समोर आले की या महिला बागेश्वर धाममध्ये आपली ओळख लपवून राहत होत्या आणि कथितरित्या अनैतिक कृत्यांमध्ये सहभागी होत्या. या महिलांनी असा दावा केला की बागेश्वर धामच्या एका सेवादाराने त्यांचे केस धरून त्यांना रुग्णवाहिकेत जबरदस्ती बसवले आणि त्यांना धमक्या दिल्या. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर 31 जुलै रोजी लखनौ विश्वविद्यालयाच्या हिंदी विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर रविकांत चंदन यांनी हा व्हिडिओ एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करत धीरेंद्र शास्त्री यांच्यावर गंभीर आरोप लावले. त्यांनी असे लिहिले की नॉन बायोलॉजिकल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घोषित केलेला छोटा भाई धीरेंद्र शास्त्री हा धर्माच्या नावाखाली महिलांची तस्करी करत आहे. याची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास त्याला फाशी द्यावी. या पोस्टमुळे मोठा वाद निर्माण झाला आणि बागेश्वर धाम समितीने तात्काळ पावले उचलली. समितीचे सदस्य धीरेंद्र कुमार गौर यांनी काल 4 ऑगस्ट रोजी बमिठा पोलीस ठाण्यात प्राध्यापक रविकांत यांच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम 353(2 अंतर्गत FIR दाखल केली. यात प्राध्यापकावर हिंदू धर्माच्या अनुयायांच्या धार्मिक भावना दुखावणे आणि सामाजिक सौहार्द बिघडवण्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. प्राध्यापक रविकांत चंदन यांनी अशी तीव्र टिप्पणी का केली याबाबत त्यांनी स्वतः म्हटले आहे की त्यांनी व्हायरल व्हिडिओ आणि त्यातून समोर आलेल्या माहितीच्या आधारावर हा दावा केला. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये पोलीस तपासात उघड झालेल्या तथ्यांचा उल्लेख केला, ज्यामध्ये रुग्णवाहिकेत सापडलेल्या महिलांना बागेश्वर धामच्या सेवादारांवर गंभीर आरोप केले होते. रविकांत यांचा असा दावा आहे की या घटनेमागे धीरेंद्र शास्त्री यांचा सहभाग असू शकतो. प्राध्यापक रविकांत यांचा यापूर्वीही अनेक वादांशी संबंध आहे. 2022 मध्ये त्यांनी काशी विश्वनाथ ज्ञानव्यापी प्रकरणात विवादास्पद टिप्पणी केली होती, ज्यामुळे विद्यार्थ्यांनी त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन देखील केले होते आणि एका विद्यार्थ्याने त्यांच्यावर हल्ला केला होता.
तसेच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर विषयांवरही टीका केली आहे, ज्यामुळे त्यांच्या विरोधात यापूर्वीही तक्रारी झाल्या होत्या. यावरून असे दिसते की रविकांत यांचा स्वभाव हा सामाजिक आणि धार्मिक मुद्द्यांवर अधिक स्पष्टपणे टीका करण्याचा आहे आणि त्यांनी यावेळीही तीच भूमिका घेतली आहे. प्राध्यापक रविकांत चंदन यांनी आपल्या आरोपांना समर्थन देण्यासाठी कोणतेही ठोस पुरावे सार्वजनिकरित्या सादर केलेले नाहीत. त्यांचे म्हणणे आहे की पोलिसांनी याचा तपास करणे गरजेचे आहे. आता तक्रार करणाऱ्या विरोधात कारवाई होणार का, असा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा दावा प्रामुख्याने छतरपूर पोलिसांना रुग्णवाहिकेत सापडलेल्या महिलांच्या तक्रारी आणि व्हायरल व्हिडिओवर आधारित आहे. मात्र पोलीस तपासात असे नमूद आहे की या महिलांना तपासानंतर सोडवण्यात आले होते आणि त्यांना त्यांच्या घरी देखील पाठवण्यात आले होते. याशिवाय धीरेंद्र शास्त्री यांचा थेट सहभाग असल्याचा कोणताही स्पष्ट पुरावा पोलीस तपासात किंवा प्राध्यापकाच्या त्या पोस्टमध्ये दिसत नाही. परंतु यातून काही प्रश्न निर्माण होतात, जसे की काय या महिलांना बागेश्वर धाममधून जबरदस्तीने गाडीत बसवण्यात आले होते? त्या महिलांना कुठे नेण्यात येत होते? काय पोलिसांनी त्यांच्या तपासात या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला काय? ते पुरावे समोर आणून काय पोलिसांनी ते सार्वजनिक केले? जर पोलिसांनी त्या व्हायरल व्हिडिओचे सत्य जनतेसमोर आणले नाही आणि त्यातून जर अशा कथित स्वरूपाच्या अफवा पसरवत असतील तर त्यासाठी प्राध्यापक रविकांत यांना एकट्याला जबाबदार कसे धरता येईल? अर्थातच या प्रकरणाचा तपास आता पोलीस करतच आहेत, त्यामुळे सत्य लवकरच बाहेर येईल अशी अपेक्षा आहे. धीरेंद्र शास्त्री यांनी या आरोपांना पूर्णतः नाकारले आहे आणि त्यांनी एक्सवर एक व्हिडिओ शेअर करत याला षडयंत्र म्हटले आहे. त्यांनी सांगितले की काही लोक सातत्याने बागेश्वर धाम विरोधात खोट्या अफवा पसरवत आहेत. आम्ही देशातील जातीयवादाविरोधात आणि हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी काम करत आहोत. या आरोपांमुळे आम्ही थांबणार नाही. आमचा जन्म हा सनातन धर्माच्या रक्षणासाठी झाला आहे आणि आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत हिंदू धर्म, हिंदुत्व आणि हिंदुस्थानची सेवा करत राहू. शास्त्री यांनी हे देखील नमूद केले की 7 ते 16 नोव्हेंबर 2025 दरम्यान होणाऱ्या त्यांच्या प्रस्तावित पदयात्रेमुळे काही लोक अस्वस्थ झाले आहेत आणि हे आरोप त्याचाच भाग असू शकतात. त्यांनी आपल्या समर्थकांना शांत राहण्याचे आणि भ्रामक माहितीवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. हे प्रकरण सध्या पोलीस तपासाच्या टप्प्यात आहे. प्राध्यापक रविकांत यांच्या विरोधात FIR दाखल झालेली आहे आणि त्यांच्या आरोपांमुळे धीरेंद्र शास्त्री यांच्या प्रतिमेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र ठोस पुराव्यांअभावी हे आरोप सिद्ध होणे कठीण वाटत आहे. पोलीस तपासातून याबाबत अधिक स्पष्टता येईल. या प्रकरणाने धार्मिक भावना, सामाजिक सौहार्द आणि व्यक्तीच्या प्रतिष्ठेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. यामुळे भविष्यात अशा संवेदनशील मुद्द्यांवर बोलताना अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण या प्रकरणावर लक्ष ठेवूया आणि पोलीस तपासाच्या निष्कर्षाची वाट पाहूया.